राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी काही दिवसांपूर्वीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर एक टीका केली होती. ही टीका राजकीय वर्तुळात चांगली चर्चिली गेली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे नळावरच्या बायकांप्रमाणे भांडतात, त्यांच्यासारखा चिडका मुख्यमंत्री मी आतापर्यंत पाहिला नाही, अशा प्रकारची टीका टिप्पणी त्यांनी केली होती. या टीका टिप्पणीची राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा होती. तर दुसरीकडेच राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष Sharad Pawar हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भेटीला गेल्यामुळे या चर्चेला आणखीनच उधाण आलं आहे. काही दिवसांपूर्वीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठा मोर्चाच्या माध्यमातून माझ्या विरोधात राजकीय वातावरण निर्मिती राष्ट्रवादीकडून केली जात असल्याचा आरोप केला होता. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात कुठेतरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस अशा प्रकारची हवा सुरू होती. त्यातच Sharad Pawar यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींची घेतलेली भेट हे नेमके काय सांगून जाते यावर आता अनेक तर्कवितर्क मांडले जात आहेत. महाराष्ट्राच्या तसेच देशातील राजकारणाच्या अशाच महत्त्वाच्या घडामोडींबद्दल ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लॉग इन करा Loksatta डॉट कॉम.